Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असता, स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. हे बघा, विरांशला नवीन न्यू गॉगल आणला. मी विरांश काढायला आलेली आहे. विरांशला आज जायचं स्कूलमध्ये. खूप दिवसानंतर आज विरांशला स्कूलमध्ये पाठवायचे का तर ते विरांशला काय झालं होतं माहिती आहे का, स्कूलचा तो ढोसरा घेतला होता, स्कूलमध्ये जायचं नाही म्हणून त्यांनी ना ताप काढला होता, त्याला बरं नव्हतं, तो दचकत होता. पण आज तो म्हणतो मोठा दादा झाला आहे तो आणि तो स्कूलला जाणार आहे. हाय कर सगळ्यांना म्हणून, हाय. गॉगल दाखव ना सगळ्यांना, बघू बघू गॉगल घाल. हां गॉगल घाल, हळूहळू हळूहळू घाल, नीट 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 नीट. चष्मा कसे घालतात तसे गॉगल घाला, नीट नीट. हे बघा आता मी घालून दाखवते. एक 1 मिनिट वन थांबा मी बघा. हां हे पहा, निनांशने आमच्या विरांशने गॉगल घातलेले, न्यू आणलेलं आहे त्याला, न्यू आणलं आहे हो की नाही? न्यू आणले ना बाबू? छान छान आहे ना. कुठून आणला? कुठून आणला? कुठून? तिथून दुकानातनं, शॉपमधनं, शॉपमधनं आणलं ना बाहेर ना. बरं, डाडूला बाय करायला जायचं का तिकडे? चल चल चला चला चला. विरांश गॉगल घालूनच बसलाय आता. <laughs> त्याला जायचं स्कूलला. स्कूलला असंच जाणार आहेस तू? नो, हळू काढ, हळू हळू हळू. लागल उन्हात गेले की लावायचे असतं, ठेवून टाकायचे का? कसे लावले बघा ना, कसे लावले बघा. आमचं विरांश ना, हां नीट ठेवून टाक, तुझंच आहे तो. हां नीट ठेवून टाका तिथं तिथं. कशा लावलाय बघा आमच्या विरांशने बघा. हां नको ते ओढू नको, ओढले की तुटेल ना, तुटेल ना. चला, माझाही चष्मा ना वाकडा झालेला आहे, रसिकाचा पण चष्मा वाकडा झालेला आहे. दोघींचे चष्मे आज ना रिपेअर करून आणायचे आहेत. आता विरांशला शाळेत सोडूया आम्ही दोघी पण आणि चष्मा रिपेअर करून आणू. हे विरांश आमच्या कशा तयार झालाय बघा. विरांश आता पाणी पितो, हळूहळू पितो, हं, खूप छान पितो, ठसका लागून घेत नाही तो. गुडी बॉय झाला. हे बघा कशा गुडी बॉय, बघा बल बघा बर. हां राहू दे, घेते. आणि विरांशी स्कूल बॅग आहे ही, विरांशी सुंदर सुंदर स्कूल बॅग आहे. बघितलं का तुम्ही? हे बघा, हो की नाही विरांशा? मी सगळ्यांना दाखवते विरांशी स्कूल बॅग कशी आहे. तोंडात बोट घालायचं नाही, डर्टी म्हणतात मग. हां अगं गॉगल म्हणतात त्याला, व्हाईट. बापरे, हो ये जायचंय. चला आता आम्ही निघालो. काय पाहिजे तुला? मोबाईल इथंच आहे की. हे काय इथं? हा कोणाचा आहे?
विरांशचा मोबाईल आहे. अरे मम्माचे मोबाईल आहे का? चला आता कॅप कुठली घेतली त्याची? व्हाईट हे रेड? बघू निनाश. शिशी.
सकाळी म्हणतो, मी म्हणलं बाप्पा विनायक म्हणलं मम्माचे पाय हत्तीसारखे आहेत ना, नाही म्हणे पुण्याच्या आजीचे. ए, तिकडे नाही जायचं, इकडे ये.
चला आली आली नाही.
Yes, going to school.
yes.
चलो.
हां चला. अहो बाई, हिरो बघा आमचा, बघा <laughs> लिटिल हिरो. चला.
बघ, तुझी बॅग घेतली मी.
चला लिटिल हिरो, चला चला लवकर. नाही, बुबा बघायला जायचं आम्हाला मम्मा. हां, बुबा बघायला जायचं आम्हाला. हो, बुबा बघायला जायचं.
तुला काय सांगितलं की स्कूलला जा, मम्मा तुला घ्यायला येते, मग संध्याकाळी वाळूत घेऊन जाते.
हां चालेल चालेल. खाऊ खाऊ दे का आम्हाला मग तिच्या आपण.
मम्मा घ्यायला येते तुला.
हां मम्मा, तू खाऊ देणार ना स्कूलला गेल्यावर?
स्कूलला जायचं, तिथे टीचर तुला शिकवतात छान छान, माहिती का?
हां हो, आज आज क्लॅप शिकवणार, पोयम शिकवणार आहेत, पोयम.
मम्माने काय सांगितलं? आजारी होता ना,
हे बघा, आम्ही विरांशला इकडे स्कूलमध्ये सोडून ना चष्मा रिपेअर करायला दुकानात चाललोच. सकाळचे 10:15 वाजलेले आहेत. म्हणलं दुकान चालू आहे का नाही कुणास ठाऊक. माझी मुलगी म्हणत होती मम्मी दुकान उघडं आहे का नाही काय माहीत आता. मग बघू म्हणलं जाऊन तरी बघूया. हे बघा, सकाळी काही या बोळीतनं जाताना काही एवढी रहदारी नव्हती. विरांश किती रडत होता तुम्ही पाहिलंच असेल. त्याला खूप दिवसातनं शाळेमध्ये पाठवलं होतं, कारण का तो ना स्कूलमध्ये जायला नको म्हणत होता. आता नेईपर्यंत पण अगदी सोडेपर्यंत म्हणत होता नको नको स्कूलला जायचं नाही, स्कूलला जायचं नाही.
ओपन आहे का?
चष्मा केलं आता तरी काल फारच वाकडा वाटत होता असं, मग आत्ता केला चष्मा व्यवस्थित. दुकान लवकर उघडत नाही, 11 वाजता उघडतं दिसतंय. पप्पा म्हणले 10ला उघडत आहे. एक म्हणलं ना. मी आणि रसिका आलोय घरी आणि आम्ही दोघींनी पण नाश्ता केला नव्हता. सकाळी जाताना चहा पिला होता विरांतला सोडायला जाताना. आणि ह्या चष्मा आहे बघा, आपण चष्मा जरा रिपेअर करून आणलेला आहे, वाकडा झाला होता. तर आता आत्ता वाजलेले आहेत बघा 11:15. तर आम्ही त्याला विरांशला घ्यायला लवकरच जाऊ, 11:30पर्यंत निघू. तोपर्यंत म्हणलं चला कपड्यांच्या घड्या बिड्या घालूया. आणि रसिका कामाला लागली आहे.
आणि आत्ता मावशी आल्यात झाडू पोछा करायला, भांडे घासायला. आणि इकडे बघा मी कपड्यांच्या घड्या हे सगळं नीट घालते, कारण का तिच्या सासूबाईंनी कसे कपड्यांच्या घड्या घातल्या ते बघा, कसं कपडे ठेवले ते कुणास ठाऊक. नीट कपडे पण ठेवत नाहीत, त्यांना घालता पण येत नाही घड्या. हे बघा, हे असे कपड्यांच्या घड्या कोण घालतं का? या घातल्या तिकडे मी कपड्यांच्या घड्या. आणि आता बाकीचे पण ह्या कपडे राहिले त्याच्या घड्या घालते. आणि मग आम्ही जाऊ तोपर्यंत होतील 11:30 विरांश आणायला. बघू आता किती वेळ कसं रडतो का काय, किती रडला तो सोडताना, बापरे. पण त्याला सवय कधी व्हायची म्हणून आज मन घट्ट करून आम्ही सोडून आलेलो आहे विरांशला शाळेमध्ये, स्कूलमध्ये. त्याच्या मन घट्टच करावं लागतं. पहिल्यांदा मुलं खूप रडतात, पण आता काय होतं, आपलं मन इतकं हळवं असतं ना, नको वाटतं लेकरं रडलेली.
बॅग काय थांब, मला पण माहित नाही.
छान छान आहे.
ते चेअर एका लाईननी मुलं बसवा, म्हणजे भरवता येते.
यम्मी यम्मी. विरांश इकडे बघ. विरांश छान छान आहे. कोणी दिलं? कोणी दिलं तुला? मम्माने दिलं. छान आहे ना? छान आहे ना? हा.
एलिफंट आहे का? एलिफंट, हत्ती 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 है ना? कोण आहे तो? हाती का? विरांश ये हाती का? हाती हाती हाती. हे घे ball. Green. Which colour is this? Green colour.
हा. कुठे डोंगर? डोंगर कुठे? हा. <laughs> अरे अरे, पकड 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 <laughs> पकड पकड पकड. हा. दादा काय आहे ते? <laughs>
चला इकडे भांडी आवरून घेते, म्हणजे विरांशला आम्हाला आणायला जायचं आहे. आता तो छान राहतो. त्यांच्या मॅडमनी ना, त्यांच्या मिसनी ना व्हिडिओ पाठवलेत विरांशचे खेळतानाचे, ते मी आता टाकलेलेच आहेत. आता तो त्याला आता समजतं, तो रुळेल एक दोन दिवसातच व्यवस्थित राहील तो. आज रडला, खूप रडला, पण नंतर झाला शांत. आणि तिथं कसं व्हिडिओ काढून पाठवतात मुलाचे, फोटोज पाठवतात, त्याच्यामुळे आपल्याला समजतं की मुलं राहतात का नाही ते. आणि विरांशला आमचं म्हणजे त्याच्या वयाच्या मनाने खूप समजतं त्याला, खूप छान अगदी म्हणजे बोलता पण येतं त्याला, कोण बोललेलं सगळं समजतं, हुशार आहे तो खूप. चला तर मी एवढे भांडी आवरते, म्हणजे आम्ही दोघी पण जाऊ. विरांशला अजून गाडीवर एकट्याला नीट बसता येत नाही, नाहीतर मम्माने आणलं असतं त्याच्या, त्याला बसता येत नाही म्हणून मला जावं लागतं त्याला घेऊन यायला. चला 11:45 झाले, आता आम्ही निघतो. स्कार्फ कुठं टाकलं माझा?
हे छोटी अशी गाडी आहे, अशी फोर व्हीलर इलेक्ट्रिक
बर कुठे?
आहे, म्हणजे माझ्याकडे नाही, तशीच घेणार मी पुढे.
हां हां
इलेक्ट्रिक 4 लाखापर्यंत येते.
चावी घेतली ना? हां, नाही तर मी लावायची आणि चावी घे. दे विरांशी टोपी.
तुझ्या अंगावर टाकायला उधर आहे.
नाही ना, मी घालते की माझा स्कार्फ घेते की. चला आता आम्ही निघालो बघ. 11:45चं ऊन आहे, ऊन भयंकर आहे. आज राहायला नशीब विरांश, म्हणून मी म्हणलं हिला की आपण असं करूया, 12 वाजता स्कूल सुटती ना त्यावेळेसच आणूया आपण, कारण का आता आपण जाण्यात काय थांबतोय तर कशाला उगीच आणायचं त्याला. मी तिकडे बघते कारण का माझ्या सासूबाई दिसतात का काय. तिकडे आमची गॅलरी आहे, जवळच आहे, दाखवू का? हे बघा, ही ही खालची दिसते ती गॅलरी आमची आहे. तर सासूबाई कसं त्या गॅलरीमध्ये येऊन बसतात, म्हणून ऊन आहे खूप.
माझं पेट्रोल भरायचं माझं.
हां का गाडीमध्ये?
माझं पेट्रोल जाते नंतर संध्याकाळी भरून आणते. सोडवायला गेले
हम्म.
ते निविका नाही का, तिला सोडवायला गेले स्कूलला.
हां हां हां, तिला सोडवायला गेले होते का?
पोरी रडते, किती बिनधास्त आहे पोरीला, किती बिनधास्त तिच्या घरी.
हां हो, तिच्या घरी राहते ना हे.
किती वर्षापासून तिच्याकडेच आहे.
पण ही नवीन आहे ना का बाई?
नाही, जुनी आहे.
हो का? मला वाटतं
जुनी होती तेव्हापासून हीच सांभाळते, 5-6 महिन्याची असताना.
आता ही आणायला गेली तिकडे, पण अनाऊन्स केल्याशिवाय काय. तिथे उभी आहे बघा. हे बघा, ही आतमध्ये गेली. पॅडा अनाऊन्स करतात ते थोड्या आणि थांब. करते का? नाही. हे बघा, मी इथे गाडीच्या इथे थांबली आहे. हे बघा, आली काही. हे बघा, ही ऑफिसमध्ये जाऊन विचारलेले रसिकाने आणायला चालली विरांशला. विरांश मांडीवर आणि रडतोय, मम्मा मम्मा करतो नुसतं. पाहूया आणते का आता ती. येईल बघा आता इथून ना. विरांश आता एंट्री होईल, एंट्री. आला का? अरे बाप रे, अरे बाप रे, वा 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 वा. रडला नाही आमच्या बघा हिरो बघा, लढला नाही ना.
नाही.
किती शहाणा आहे विरांश. निनाश,
अरे ते
निनाश आमच्या विरांश ना गॉगल घातलाय, गॉगल कसं दिसतं बघा, गॉगल घातलाय, गॉगल बघ नाही निनाशा, गॉगल घातलाय आमचा विरांश. कसा कसा बसलाय गाडीवर बघा, गॉगल घालून बसलाय. हे बघा, विरांश स्कूलमधनं आला आणि मम्मा काय म्हणली होती विरांशला? काय म्हणली होती? ग्रेप्स देणार, हो की नाही? निनांशला विरांशला बघा मम्माने काय दिलं, ग्रेप्स. हँड काय करतात म्हणू? हँड काय करतात? वॉश. काय करतात? वॉश करतात. हे बघा, विरांश आता आंघोळ करून मम्मम करतोय. काय बघतो म्हणू? अरे बापले, बदक बदक डक्का. अगो बाई, बियर आलाय.
भालू झाला डक्कू आता.
भालू, डक्काचं भालू होतंय का?
अय्यो तुतरू. अय्यो, बाहेर आला भालू, येल्लो झाला भालू.
हे बघा, विरांश आता झोपलेला आहे दमून. चला, आमचं पण जेवण झालेलं आहे आता. चला, भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.